एस एम मुश्रीफांच्या पुस्तकाचा दाखला देत विजय वडेट्टीवार यांनी उज्ज्वल निकमांवर टीका केली. हेमंत करकरेंच्या शरीरात घुसलेली गोळी अतिरेक्यांची नव्हती, एका पोलीस अधिकाऱ्यानंच करकरेंचा बळी घेतला असा उल्लेख पुस्तकात आहे. त्याचा दाखला देत वडेट्टीवारांनी निकमांवर टीका केली. तर वडेट्टीवारांच्या या विधानावर भाजप आणि शिवसेना शिंदे गटानं जोरदार हल्लाबोल केला आहे.
एस एम मुश्रीफांनी जे पुस्तक लिहिलं आहे, कदाचित वाचन तुमचं आलं की नाही मला माहीत नाही, त्या पुस्तकाचा दाखला घेऊन मी म्हटलंय, हे मी म्हटलेलं नाही. आणि विलासराव देशमुख साहेब असताना म्हणाले की कसाबाला फाशी झाली म्हणजे काही श्रेय घेण्याची गरज नाही. हे तर तालुका लेवलचा वकील गेला असता जो बेलआउट करतो तो वकील, कारण कसाब हा अतिरेकी होता, त्याला फाशी होणंच होतं. त्यामुळे काय डिंग मारून घ्यायचा आणि स्वतःचा बडेजावपणा दाखवायचा, हे मी म्हणालो नाही, विलासराव देशमुख साहेब म्हणाले त्यावेळेस. म्हणजे त्याची पातळी काय आहे ते ओळखली होती. मला अधिक बोलायचं नाही, बोलतील तर मग त्याच्या पुढचं बोलेल, त्याची
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
सगळी माहिती आहे.
ज्या पक्षातून विजय वडेट्टीवार येतात ना, त्यांनी हिंदू दहशतवाद हा शब्द त्यांच्या नेत्यांनी निर्माण केलेला होता. म्हणून काँग्रेस पक्ष जे आमचे मोदी साहेब वारंवार बोलताय, ही मुस्लिम लीगचीच भाषा करतायत. उद्या अगर काँग्रेसची सत्ता आली तर हे कसाबचा पण स्मारक बांधून टाकतील, त्याच्यामध्ये पण मागे पुढे बघणार नाही. म्हणून विजय वडेट्टीवारांची भाषा ही खरी काँग्रेसची मानसिकता आणि काँग्रेसचा दृष्टिकोन दर्शवतं. म्हणून ह्याच्यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट नाही.
एखादा माणूस देशासाठी समर्पित होऊन काम करणारा जर लोकसभेमध्ये जाऊन आणखीन प्रखरपणे देशाची मा बाजू मांडू शकतो किंवा देशाच्या हितासाठी बोलू शकतो, असा माणूस जेव्हा जातो तर त्याच्यावर असे ऑब्जेक्शन घेणं, मला वाटतं हाच खरा देशद्रोह आहे. सरकारी वकील बनून पैसे कमवता येत नाही. अनेक वकील आहेत, नामांकित वकील आहेत, त्यांची जर फीस पाहिली आणि सरकारी वकिलाचं जर पाहिलं, पैसा कमवण्याचा जर उद्देश असता तर निकम साहेबांनी ते कधी तेव्हाच केलं असतं. परंतु देशासाठी मला काम करायचं आहे, देशद्रोहाला मला गाडायचं आहे. अनेक लोकांना जेलमध्ये टाकणारे उज्ज्वल निकम.